नमस्कार मंडळी, तर आज सकाळ सकाळ तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही शिर्डीक जातो. तर ऑन the way असो आम्ही आता चाललो शिर्डीच्या दिशेन. तर सकाळ सकाळी ना मस्तपैकी सूर्योदय आम्ही बघलो. तर तुम्ही पण बघा मस्तपैकी किती छान वातावरण असतं आणि बघू पण किती छान वाटतं बघा. तर ह्याचो आनंद तुम्ही पण घेवचो. तर आम्ही आता थोड्या वेळान शिर्डीक पोचतलो. मग तिकडे जाऊन पुढे आम्ही काय काय केलं तर आपण तुमका दाखवतोय. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि थोडे पण तुमका इन्फॉर्मेशन पण दिवची हा की पुढे जाऊन काय होतं आता आणि तिकडे काय काय घडतं तर पण मी तुमका दाखवतोय. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. जोपर्यंत आम्ही शिर्डीक पोचतो ना तोपर्यंत तुम्ही नेचर बघा, म्हणजे किती किती छान हा तर तुमका मी दाखवतोय. तर आता आम्ही थोड्याच वेळात पोचतलो, म्हाका दिसता एक 10-15 मिनटात आम्ही पोचू. तोपर्यंत तुम्ही मस्तपैकी हो नेचर बघा, किती छान वाटतं बघा. आणि सकाळ सकाळचं म्हणजे वातावरण पण मस्त हा. आता आपण लवकरच पोचतलो. तर आता आम्ही थोडा वेळ पुढे जाऊन नाश्त्याक थांबतो. तर तुमका दाखवतोय आम्ही काय खातलो त्या. तर आम्ही मस्तपैकी हयली स्पेशल मिसळ घेतलेली हा. तर इकडे शिर्डीमध्ये इकडेच देवळाच्या साईडलाच अन्नाचा म्हणून शॉप हा. तर आम्ही मिसळ आणि मेंदूवडा घेतलेलो. तर टेस्ट भारी होती, एक नंबर टेस्ट होती. आणि बघा खूप काय काय दिलेलं आहे त्यांच्यानी. तर नाश्ता करून आता आपण पुढे जातो. तर फायनली आम्ही पोहोचलेलो असो शिर्डीमध्ये. तर हयसून आता एंट्री हा, मोबाईल बिबाईल आत नेवक गावाचो ना, सो मोबाईल मी हयच जमा करून जातलो. तर आता इकडे तुमका थोडासा दाखवतोय बाहेर काय काय आता. तर श्री चावडी म्हणा ना, तिकडे देवाचो फोटो वगैरे असा. आणि इकडून मोबाईल काय आतमध्ये नेव घेऊचो ना. तर आम्ही दर्शन वगैरे घेऊन येतो आणि पुढचं तुमका दाखवतो. तर आता आपण प्रसादालयाकडे जातो, म्हणजे तिकडे जेवणाची सोय असताना तिकडे तुमका नेतोय. तर दुपारी 1:30 वाजले आता. तर आम्ही आता इकडे जेव गेलेलो असो. तिकडे फ्री कुपन्स मिळतात, ती घेऊन तुमका इकडे यावचं लागतं. तर ही मोठी बिल्डिंग असा आणि जेवणाची पण मोठी सोय केलेली असता. ती तुमका आतमध्ये जाऊन मी दाखवतोय, मस्तपैकी सोय असा. तर इकडे ना मस्तपैकी साईबाबांचो पहिले पुतळो असा आणि आतमध्ये तुमका जेवणाची सोय केलेली हा. तर मोठी प्लेस हा. तर तो त्याच्या अगोदर थोडासा तुमका दाखवते साईबाबांचा पुतळो कसो हा तो, म्हणजे ते जेवण करतात असं दाखवलेलं असा. तर आता आपण आतमध्ये चाललो. तिकडे ना तुमका मी दाखवते बघा की मस्त एकदम सोय हा. किती लोक, खूप लोक बसू शकतात एवढी मस्तपैकी सोय केलेली हा.
तर जेवण पण एकदम टापटीप असतं यांचा. मी तुमका पुढे दाखवतोय जेवण वगैरे कसं येईल आता. आणि त्याची सर्व्हिस एकदम फास्ट असता आणि तुमका पोटभर जेवक मेळता. सो तुमका जर समजा शिर्डी गेल्यात तर तुमका बाहेर खंय जेवची गरजच नाही, कारण इकडे ना हे बघा किती फास्ट वाढतात ते बघा, तुमका एक दाखवतोय किती फास्ट वाढत जातात, म्हणजे त्यांनी कितकी एक्सपिरियन्स हेंका आसतलो बघा, किती फास्ट वाढत जातात बघा. तर हे त्यांचा रोजचा काम असता, पण त्याच्यात ते एकदम परफेक्ट झालेले आहेत, म्हणजे एकदम फास्ट वाढत चालले बघा. एका सायडीन तो वाढता, एका सायडीन वाढता. तर तुमका होया तेवढा घेवक गावता. फक्त थंयसर नियम एकच हा की तुम्ही घेतलेलं अन्न खाली सांडू नये म्हणजे किंवा ताटात सांडू नये म्हणून. आणि यांची सर्व्हिस यांचा म्हणजे एक नंबर हा. तुमका उपाशी रावा गावाचाच नाही, तुमका होया तेवढा पोटभर खावंक मेळता, फक्त अजिबात ठेवू नये. तर हे बघा तुमका दाखवते, हे पण बघा किती फास्ट वाढतात ते. आणि पोटभर तिकडे जेवण वगैरे असतं, काय प्रॉब्लेम नाही. तर यांची सर्व्हिस पण एकदम फास्ट असता, लगेच सगळ्यांका वाढून पूर्ण करतात ते. आणि टेस्ट पण एक नंबर टेस्ट हा. मग म्हणजे तुम्ही जर समजा ते बाहेर कुठे खाल्लं त्याच्यापेक्षा इकडे चव जास्त बरी आहे असं मी म्हणान, कारण मी इकडे आता ट्राय केलं आहे ना, तर मस्त टेस्ट होती, आमका तर खूप आवडली. तर आम्ही इकडे मस्तपैकी जेवलो. पण इकडची सर्व्हिस म्हाका खूप म्हणजे खूप आवडली, कारण ना इकडे एवढ्या फास्ट सर्व्हिस, एवढ्या फास्ट वाढतात, कितीतरी लोकं, हजारोनी लोकं इकडे असतात, तरी पण एवढी फास्ट सर्व्हिस दिली जाता ना की तुमका उपाशी ठेवणच नाही ते, आणि वेटिंग पण करूक लावणच नाही, लगेच तुमका आणून वाढतात. आणि यांची सर्व्हिस बघा किती फास्ट फास्ट वाढतात ते, म्हणजे हे एवढे परफेक्ट झालेले आहेत आपल्या कामात की हे अगदी 5-10 मिनिटात पुरी एक रांग हे आपली वाढून कंप्लीट करतात. तर आता आपण इकडे जेवणार आणि मग तुमका पुढचा काय आता दाखवतोय. पण इकडे तुमका एक अजून पण दाखवतोय मी की किती लोकं बसू शकतात आणि काय सोय केलेली आहे. त्याच्यानंतर बघा हे चपाती पण इल्लेले आहेत, म्हणजे यांका सर्व्हिस पण बघा, वजन उचलूची गरज नाही, फक्त ते गाडी कशी आहे त्याच्यावरून एकदम फास्ट सर्व्हिस पण ही काकी दिता. तर मस्तपैकी चपाती वगैरे, म्हणजे जेवण ना एक नंबर जेवण हा. तुमका असं वाटतच नाही की कुठचं म्हणजे कमी दर्जाचा असं नाही, एक नंबर दर्जाचा तुमका जेवण मिळता आणि स्वादिष्ट जेवण हा, म्हणजे खूप टेस्टी जेवण हा आणि तुमका पोटभर मिळता. तुम्ही इकडे बघू शकता बघा किती लोकं बसू शकतात, म्हणजे हजारोनी लोकं जरी बसली ना तरी इकडे जागा हा. आणि ह्यांच्यानी ह्या एक मला खूप आवडला, म्हणजे किती पण भक्त इले की भाविक भक्त इले ना तर किती पण लोक बसू शकतात, म्हणजे इकडून शेवट टाक्यात आणि इकडे पण अजून मागे पण खूप असा. तर त्याच्यानंतर आता आपण जेवलो, आता पुढे जाऊया. नमस्कार मंडळी, तर आता आपण चाललो खाली शिर्डी मंदिराकडे. त्याच्या अगोदर आपण चाललो चाय पिऊ. तर चला तुमका पण दाखवतोय आम्ही खंय जातो ते.
तर आता आपण परत संध्याकाळच्या वेळी पण देवळात जातो. सो जरा चाय वगैरे पिऊन मग खाली जातलो, मग तिकडे फिरतलो. तर तुमका पण दाखवते काय काय आहा आता. तर इकडे आता हो खाली जावचो देवळात जावचो मार्ग असा. तिकडे तुमका सगळीकडे शॉपां खूप आहात, भरपूर शॉपां आहात, खूप मोठी मोठी शॉपां आहात. इकडे तुमका सगळं सगळं भेटलं जाता. तर म्हणजे खूप दुकानं आहात सगळीकडे. तुमका साईबाबांची मूर्ती, फोटो वगैरे होय असत किंवा दोरे वगैरे किंवा घरी नेण्यासाठी धूप वगैरे, अगरबत्ती वगैरे हे सामान खूप इकडे असा. तर हे तुमका दाखवते बघा. इकडे ना तुमका सगळ्यांच्या शॉपमध्ये ना हे सगळे धूप, त्याच्यानंतर घरी नेण्यासाठी फोटो वगैरे, बॅग्स, हे बघा सगळ्यांच्या बाहेर दोरे वगैरे लावलेले असतात. तर आता आपण चाललो खाली. तर आपली ही गँग हा, आपण गँगसोबत चाललो खाली. तर हे बघा सगळ्यांच्या शॉपवर तुमका प्रसादीसाठी पण पेढे वगैरे हे पण सगळं ठेवलं जाता. तर आता इकडून खाली गेल्यावर ह्या असा मंदिर, आतमध्ये मोबाईल नेऊक गावना नाही, पण बाहेरचा मी तुमका दाखवू शकतोय की कसा हा आता फिराक मेळटा. मी आज लाईव्ह यो होतोय पण मोबाईलच यूज करूक दिवंक नाय. मोबाईल आम्ही सायडीक ठेवलेलो, लॉकरमध्ये ठेवलेलो, त्याच्यामुळे म्हाका लाईव्ह येवक गावाक नाय. म्हणून मी आता एक तुमका परत एक फेरफटको मारून दाखवतोय. इकडे सगळीकडे ना TV लावलेले आहेत, म्हणजे आतमधलं दर्शन तुमका होत आहे बघा. आता स्क्रीनवर तुमका दिसत आसात तसा ना बघा, तुमका दाखवते मी एक मिनिट. हां, ते बघा तुम्ही बघू शकता सगळीकडे ना असे TV लावलेले आहेत, म्हणजे सगळ्या भाविक लोकांना ना दर्शन व्हावं म्हणून. तर तुम्ही असं पण दर्शन घेऊ शकतात. तर आता आपण जरा इकडे गार्डन हा, त्या गार्डनकडे जाऊया. तुमका दाखवतो तिकडे काय काय आता. म्हणजे ना एक साईबाबांचो पाणी ओततानाचो एक पुतळो असा, स्टॅच्यू असा. तर इकडे तुमका फोटो वगैरे काढूक खूप लोकांची गर्दी पण असता. हे बघा मस्तपैकी साईबाबांची पुतळो हा आणि पाणी ओतता असा. आणि फार छान असं गार्डन हा आणि स्वच्छ गार्डन हा. मेन म्हणजे खूप लोक येतात इकडे, फोटो वगैरे पण काढतात. आणि इकडे तुम्ही पण येऊ शकतात. म्हणजे तुमचा टाइमपास मस्त होतलो इकडे गार्डनमध्ये. आता लहान मुलांची पण त्यांका खेळण्यासाठी पण सोय केलेली हा. हे बघा एक बदक कसं केलेला, हंस कसा, सॉरी हंस कसा केलेला आहे बघा, कटिंग केलेला मस्तपैकी. हे बघा तुमका दाखवते. तर लहान मुलांसाठी पण मस्तपैकी टाइमपासाचं इकडे सगळा असा. झोपाळे वगैरे पण मागच्या साईडीक आहात, ती पण तुमका दाखवते. तर इकडे ना मस्तपैकी ग्रास कटिंग केलेली हा, झाडा वगैरे लावून ना मस्त केलेला हा. म्हणजे संध्याकाळच्या वेळेक ना हय बसाक मस्त वाटता. तर आम्ही तर खूप वेळ इकडे होतो, खूप वेळ आम्ही इकडे बसलेलो. तर इकडे ना स्टॅच्यू वगैरे पण आहे बघा, तुमका दाखवते स्क्रीनवर दिसतला आता. स्टॅच्यू वगैरे पण इकडे केलेले आहेत. तुमका आता ही साईबाबांची जी मूर्ती आहे ना, जो पुतळो केलेलो हा ना, ते तुमका दाखवते जवळून कशी आहे ती, बघू शकतात तुम्ही.
तर इकडे ना भरपूर गर्दी असता, खूप गर्दी असता. जर तुम्ही ना दुपारचे कधी इल्यात तर तुम्ही 12 वाजता डायरेक्ट आरतीच्या टायमात जर इल्यात ना, डायरेक्ट तुमका हॉलमध्ये नेतात आणि हॉलमधून ना तुमका लवकर दर्शन मिळू शकतात. तर आपली ही ट्रिप 3 दिवसाची हा. सो उद्या पण आम्ही काहीतरी जातलो, ते पण व्हिडिओ येतले. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. अजून धमाल मस्ती बाकी हा, तर व्हिडिओ आणखी येतले. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या हक्काच्या चॅनलला म्हणजे सुमित ब्लॉगला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.